स्पष्ट होईल की काय शहरी भागातल्या विद्यार्थी मुला मुलींच्या आरोग्याच्या बद्दलच्या समस्या आहेत आणि ग्रामीण भागातल्या पण मुला मुलींच्या काय समस्या आहेत हे त्याच्यात आपल्याला जाणून घेता येईल आणि पुढचे निर्णय घेणं हे अधिक अधिक सोपस्कर आणि सोयीस्कर होणार आहे उद्याच्या तीन तारखेला पुरवणी मागण्या पहिल्या मांडल्या जाणार आहेत अर्थसंकल्पीय नवीन वर्षाचं आम्ही अर्थसंकल्प सादर करणार आहे बजेट अधिवेशन आहे दहा तारखेला कामकाज सल्लागार समितीनं अर्थसंकल्प सादर करण्याच्या बद्दल मान्यता त्या बाबतीमध्ये दिलेली आहे आणि एकंदरीतच केंद्राने जसं सर्व घटकाला न्याय देण्याचा प्रयत्न त्यांच्या बजेटच्या माध्यमातून केलेला आहे तसाच मुख्यमंत्री दोन्ही उपमुख्यमंत्री त्यांचं संपूर्ण मंत्रिमंडळ आम्ही पण तशाच रस्त्यांनी जाण्याचा विचार करतोय अर्थात चित्र स्पष्ट ज्या दिवशी बजेट मांडलं जाईल त्यावेळेस महाराष्ट्रातल्या जनतेला ते कळेल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे पुणे जिल्ह्याच्या दावडे उरले होते म्हटले की अजित पवारांच्या पुणे जिल्ह्यात हलवा फरकायचा बरोबर आहे ना तुम्ही लावा लावा करायचं बंद करा असले धंदे बंद करा खऱ्याला बातम्या द्यायला शिका मधी पण ज्या काही घटना घडल्या आता एकदा पोलिसांचा रिपोर्ट त्या ठिकाणी येऊ द्या म्हणजे काय काय घडलं काही काही इतक्या उतावी पाण्यात दाखवतात काय करू आणि काय नाही त्याच्याबद्दलची काही माहिती घेण्याच्या आतच सगळ्या न्यूज देतात अर्थात हा तुमचा अधिकार आहे परंतु आमची विनंती आहे इतका आता काही पाण्या चांगला नाही थोडंसं जमोडून घेतलं तर जास्त बरं होईल आणि आम्ही महायुतीच्या सरकारमध्ये काम करतोय आम्हाला मोठं बहुमत महाराष्ट्रातल्या जनतेने दिलंय परंतु त्याचबरोबर प्रत्येकाला आपला आपला पक्ष वाढवण्याचा अधिकार आहे ते शिवसेनेचे नेते आणि त्याच्यामुळं ते तसं म्हणणार जाईल तिथं आपल्याला भगवामुळे करायचं म्हणले ना पुणे जिल्हा भगवा करायचा आहे ऐका ते महाराष्ट्रात गेल्यानंतर प्रत्येक जिल्ह्यात तसं सांगू शकतात आमचे देवेंद्र फडणवीस साहेब गेले तर ते सांगू शकतात आपल्याला तो जिल्हा भाजपचा आपल्याला झेंडा तिथं रोवायचा आणि मी गेलो तर मी सांगू शकतो की आपल्याला राष्ट्रवादीचा तिरंगा झेंडा तिथं फाटवायचा ऐकायला मी नाही सगळ्यांना सांगतो ह्याच्यात विशेष काही नाही तुम्ही कितीही असे उलट सुलट प्रश्न विचारले तर आम्ही फार एक्झुटिव्ह राहायचं ठरवलेलं आहे शेवटी आम्ही काही जरी सांगितलं पत्रकार मित्रांनो तर जनता जनार्दनांच्या मनामध्ये कुणाच्या हातात सूत्र द्यायची कुणाच्या हातात नाही द्यायचे हे सर्वस्वी आहे आणि त्याच्यामुळे माझी विनंती आहे की त्यांनी त्यांच्या कार्यकर्त्यांना स्फूर्ती देण्याच्या करता प्रोत्साहन देण्याच्या करता, करता अशा प्रकारची वक्तव्य त्या ठिकाणी केली जातात परंतु शेवटी आम्ही राज्याचं हित डोळ्यासमोर ठेवून महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून कसला फैसला फैसला हे दरवर्षीच काम असतं पावसाळा संपल्यानंतर आपण एकत्र बसून उन्हाळी हंगाम त्याचा पाण्याचं वाटप शेतीला किती पिण्याच्या करता किती पुढं पाऊस साधारण आपण पंधरा पर्यंत नाही पडला तर राखीव कोटा किती हे दरवर्षीचं नियोजन असतं त्याच्यामध्ये आता मी पण त्या मिटिंगला आपले राधाकृष्ण विखे पाटील पण पत्रकारांना सबुरीचा सल्ला दिला गृहराज्यमंत्र्यांनी पण थोडं सबोरी अरे सगळ्यांनीच सगळ्यांनीच बघा माझ्या सकट सगळ्यांनी बस सर एक मिनिट मी कुठला पर्टिक्युलर प्रकरण डोळ्यासमोर ठेवून बोलत नाही पत्रकार मित्रांनो काही काही ठिकाणी तक्रारी आल्यानंतर केस दाखल झाल्यानंतर त्या व्यक्तीला पकडण्याच्या करता पोलीस त्यांचं जो काही जाळ असतं ते लावतात किंवा त्यांच्या त्यांच्या परीने तपास करायला जातात तोपर्यंत तो चॅनलला येत आता ही व्यक्ती मध्य मध्ये गेलेली आहे आता ती व्यक्ती फलानीकडे गेलेली आहे अरे गप असाल बाबा त्याला आपण पकडू ना पकडल्यानंतर दाखवा आता परवा पण तो आता चोवीस तास झाले अठ्ठेचाळीस तास झाले ते उसात जाऊन बसला होता आता उसात जाऊन बसला ड्रोन लावले यंत्रणा लावली त्याच्या हातात तो आत्महत्या करण्यापर्यंत ती मजल गेली होती ते सापडलं सगळं थोडस माझं काय म्हणणं आहे घटना अजिबात घडता कामाने या मताशी मी शंभर टक्के जनतेशी पण सहमत आहे तुमच्याशी पण सहमत आहे आमची पण सरकारची तीच भावना आहे पण कुठं घडलं तर त्याचा तपास तातडीनं करता देखील काही गोष्टीचं तारतम्य राज्यकर्त्यांच्या सहित सत्ताधारी पक्षाच्या सहित सगळ्यांनी ठेवावं एवढीच अपेक्षा तोडफोड करतात नाही नाही ते एकदा ऐका ना हे एकदा ते झालं की एकदा पूर्ण तपास होऊन वस्तुस्थिती पुढे येऊ द्या हे काही काही जण जे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान करतात त्यांच्यावर कारवाई केली जाणार त्यांना सोडलं जाणार नाही जर एखादा आरोपी सापडत नाही म्हणून तुम्ही काही स्वतःच्या घराच्या काचा फोडत बसाल खुर्च्या तोडत बसाल तिथं काही स्वतःला फार काही वेगळं दाखवण्याचा प्रयत्न कराल या संदर्भात माग कोर्टाने सांगितलेलं आहे सार्वजनिक मालमत्तेचं नुकसान जर कोणी करत असेल तर ते पक्ष असेल किंवा त्या पक्षाची कुणी कार्यकर्ते असतील त्या पक्षाकडनं त्याची सगळी वसुली ती झाली पाहिजे त्याच्यामुळं राग हा सगळ्यांना येतो त्याच्याबद्दल डुंगत नाही परंतु राग पण व्यक्त करण्याच्या काही वेगवेगळ्या गोष्टी असू शकतात अहिंसेच्या मार्गाने महात्मा गांधींनी देशाला स्वातंत्र्य मिळवलेला जगाला त्या माहिती झालेलं आहे आणि अशावेळी फार काहीतरी आम्ही आवाज सवा करायला लागलेलो आहे आणि सगळं काही राज्याचं अगदी देखभाल करण्याची जबाबदारी यांच्यावरच सोपवलेली आहे हे जे काही काही झाल्यांचा अतिउत्साह चाललेला आहे ना त्यांना पण कायद्याच्या नियमाच्या प्रमाणे कारवाई केली जाईल मी ते तुमच्या मीडियामध्ये वाचलेलं आहे मी मुंबईला गेल्यावर मंत्रालय चालू असताना मी त्याबद्दलची माहिती घेईल आता तुम्ही जी बातमी प्रसिद्ध केलेली तेवढीच माझ्या वाचनात आहे त्या मी आज राज्याचा अर्थमंत्री उपमुख्यमंत्री शाह निशा करून मी त्याच्याबद्दल या कार्यक्रमात महाराष्ट्र शिक्षण विभागामध्ये समन्वय दिसला नाही का दादा भुसेंनी नाराजी व्यक्त केली की क्लास असा तर आणखी मोठा आणि राज्य आता तिथं पण ते कार्यक्रम करतात कुठं जा समज नाही तुझं ऐकलंशी बोलव्हरला ऐका या तक्रारी मी पण टीव्हीलाच बघितलेल्या आहेत त्याच्याबद्दल पीएमपीएमचे जे आयुक्त आहेत त्यांना सूचना देऊन त्याच्यात तथ्य आहे का जर ज्या महिलांच्या बाबतीत असं घडलेलं असेल तर त्यांनी लेखी तक्रार दिली का कसं काही केलेलं असेल तर त्याची शहानिशा केली जाईल त्या बातमीवरून त्याच्या खोलामध्ये केलं जाईल आणि जे कोणी दोषी असेल त्याच्यावर कारवाई केली जाईल